आपुलिया हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाचिया धन्य माता पिता तयाचिया धन्य माता पिता तयाचिया. आपुलिया हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाचिया धन्य माता पिता तयाचिया धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक तयाचा हरिक वाटे देवा तयाचा हरिक वाटे देवा तयाचा हरिक वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे अखंड चिंतन विठोबाचे अखंड चिंतन विठोबाचे. कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक कुळी कन्या कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक तयाचा हरिक वाटे देवा तयाचा हरिक वाटे देवा तयाचा हरिक वाटे देवा. तुका म्हणे मज घडो त्याची सेवा तुका म्हणे मज घडो त्याची सेवा तुका म्हणे मज घडो त्याची सेवा तुका म्हणे मज घडो त्याची सेवा. तरी माझ्या दैवा पार नाही पार नाही पार नाही तरी माझ्या दैवा पार नाही पार नाही पार नाही. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक कुळी कन्या पुत्र होते जे सात्विक कुळी कन्या पुत्र होते जे सात्विक तयाचा हारिक वाट देवा वाट देवा वाट देवा तयाचा हारिक वाट देवा वाट देवा वाट देवा. कुळी कन्या पुत्र होते जे सात्विक कुळी कन्या पुत्र होते जे सात्विक कुळी कन्या पुत्र होते जे सात्विक कुळी कन्या पुत्र होते जे सात्विक. बोल पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
महादेवाचा म्हणू दे.